नमस्कार. आज आपण भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायातील एका महत्त्वाच्या श्लोकावर, श्लोक क्रमांक 4 यावर थोडं बोलूया. कुरुक्षेत्रावरची गोष्ट आहे आणि दुर्योधन आपले गुरु द्रोणाचार्यांशी बोलतोय, पांडवांच्या सैन्याबद्दल काहीतरी सांगतोय.
हो, नमस्कार. आणि हा श्लोक खरंच महत्वाचा आहे, कारण म्हणजे युद्धाच्या अगदी सुरुवातीलाच दुर्योधनाची मनस्थिती कशी होती आणि पांडवांच्या बाजूचे काही प्रमुख योद्धे कोण होते याची कल्पना आपल्याला यातून येते.
बरोबर. तर आपण याच दृष्टिकोनातून यावर आज चर्चा करू.
नक्कीच.
उत्तम. मग सुरुवात करूया त्या श्लोकानेच. श्लोक आहे, अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समा युधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः.
अगदी बरोबर. याचा अर्थ असा आहे की या सैन्यात भीम आणि अर्जुनाच्या तोडीचे महेश्वास, महेश्वास म्हणजे महान धनुर्धारी आणि तेही शूरवीर योद्धे आहेत. आणि इतकंच नाही तर युयुधान म्हणजे सात्यकी, विराट राजा आणि महारथ द्रुपद हे देखील आहेत.
महारथ हा शब्द महत्वाचा वाटतोय.
हो, महारथ म्हणजे असा वीर जो एकटाच हजारो योद्ध्यांशी लढू शकतो. खूप मोठी पदवी आहे ही.
अच्छा, म्हणजे इथे फक्त भीम आणि अर्जुनच नाहीयेत, तर युयुधान, विराट आणि द्रुपद हे सगळेच मोठे योद्धे आहेत. दुर्योधन हे मुद्दाम सांगतोय असं वाटतंय. पण का? म्हणजे स्वतःच्या सैन्याची ताकद सांगण्याऐवजी तो शत्रूच्या सामर्थ्यावर का बोलतोय?
हाच तर या श्लोकातला, काय म्हणतात त्याला, गाभा आहे. तो फक्त माहिती नाही देत आहे, त्याच्या बोलण्यातून एक प्रकारची चिंता किंबहुना मला वाटतं भीती डोकावते आहे.
भीती? दुर्योधनाला?
हो, पांडवांचं सैन्य कदाचित संख्येनं कमी असेल, पण त्यातले योद्धे किती ताकदीचे आहेत याची जाणीव तो द्रोणाचार्यांना करून देतोय.
बरं.
आणि बघा ना, द्रुपदाचं नाव घेणं हे द्रोणाचार्यांसाठी सूचक आहे, कारण त्यांचं आणि द्रुपदाचं जुनं वैर होतं.
ओहो, बरोबर.
विराट राजाने तर पांडवांना आश्रय दिला होता, म्हणजे तो निष्ठावान आणि शक्तिशाली मित्र. आणि युयुधान म्हणजे सात्यकी, श्रीकृष्णाचा निष्ठावान भक्त आणि अत्यंत कुशल योद्धा. तर या नावांमध्येच एक प्रकारची धोक्याची सूचना आहे असं वाटतं.
म्हणजे हे फक्त कोण कोण आहे हे सांगणं नाहीये, तर प्रतिस्पर्धी किती ताकदीचे आहेत आणि त्यामुळे आपल्याला किती धोका आहे याची ही एक प्रकारे कबुलीच आहे.
अगदी अगदी बरोबर. युद्धाच्या अगदी सुरुवातीला हे महत्वाचं ठरतं.
या एका श्लोकातून आपल्याला फक्त योद्ध्यांची नावं कळत नाहीयेत.
नाही, त्यासोबतच युद्धाच्या तोंडावरची मानसिक स्थिती काय होती, काय रणनीती असू शकते, दोन्ही बाजूंचं सामर्थ्य कसं तोललं जात होतं याची कल्पना येते.
खरंच, दुर्योधनाच्या मनातली ती धास्ती ती कुठेतरी पांडवांच्या बाजूले असलेल्या नैतिक आणि युद्धकौशल्याच्या ताकदीची जाणीव करून देते असं म्हणता येईल का?
हो, नक्कीच, तसा विचार करता येतो.
खरंच एका श्लोकात किती अर्थ दडलेला असतो. म्हणजे केवळ नावांच्या यादीतून युद्धापूर्वीची मानसिकता आणि व्यूहरचनेची झलक आपल्याला मिळते.
हां, आणि हे आपल्याला एका मोठ्या विचाराकडे घेऊन जातं नाही का?
कसं?
म्हणजे जेव्हा आपण कुठल्याही मोठ्या आव्हानाला सामोरं जातो, तेव्हा समोरच्या बाजूची फक्त संख्या किंवा बाहेरचं रूप बघण्यापेक्षा त्यांच्यातली खरी ताकद काय आहे, क्षमता काय आहे, गुणवत्ता काय आहे, याचा विचार करणं किती महत्त्वाचं ठरतं.
बरोबर. संख्येपेक्षा गुणवत्तेचं महत्त्व.
हो, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.